चलो, open your mouth, open your mouth. Be a good girl. हे बघ, अथर्व काका is here ना, show him you're a good girl.
मी भरवू का?
बघ रे, ऐकतच नाही.
ये इकडे, मी भरवतो.
जा.
एक घास काऊचा, एक घास चिवचा. आवडलं ना? हा. एक घास आईचा आणि एक घास आपल्या मराठीचा.
तुझ्याकडून बरं खाऊन घेतलं रे हिनी.
अगं, तुझा हट्ट इंग्लिशमध्ये फीड करण्याचा होता, माझा मराठीमध्ये भरवण्याचा होता.
अरे पण इंग्लिश तर यायला पाहिजे ना.
ते व्यवहारात, पण प्रेम व्यक्त करताना कशाला? संवाद तर मराठीतच करू ना. भाषा यासाठीच तर असते ना की आपल्याला काय म्हणायचंय ते समोरच्याला कळेल. मग ते आपल्या भाषेत सांगितलेलं चांगलं ना. आपली मराठी भाषा आज तर आपल्याला जोडून ठेवते.
अरे वा, गुड गर्ल, गुणी मुलगी माझी.
बघा, आपली भाषा आपलं प्रेम.
भाग्य बोलतो मराठी.